नमस्कार मंडळी, राज्यात महायुती भक्कम आहे आणि त्यामुळे महायुतीचं सरकारही भक्कम आहे. हे महायुतीचं सरकार पडेल अशी कोणी स्वप्नातही कल्पना करू शकत नाही. पण राज्यातील मीडियाला मात्र हे सरकार नकोय आणि त्यामुळे मीडिया हे सरकार कधी कोसळते याच्या मागे लागलेले. या सरकारमध्ये सगळ्यात कमकुवत दुवा मानला गेला तो एकनाथ शिंदे यांचा. हा दुवा कधीही महायुतीतून निखळून बाहेर पडेल असं मीडिया सातत्याने त्यांच्या बातम्यांमधून सांगते आणि त्याचं कारणही तसं आहे. एकनाथ शिंदे हे अगोदरच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री होते. आता त्यांच्याकडे मुख्यमंत्री पद राहिलेलं नाही, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री पद गेल्यामुळे एकनाथ शिंदे हे कमालीचे नाराज आहेत हे आतापर्यंत मीडिया आपल्या कानी कपाळी ओरडून सांगते. पण खरंच एकनाथ शिंदे हे नाराज आहेत का? त्यातच दुसऱ्या बाजूला उबाठा सेनेकडून एकनाथ शिंदे यांच्यावर चौफेर टीका होत असते. अनेकदा तर ही टीका गलिच्छ पातळी देखील गाठते. असं असताना एकनाथ शिंदे मात्र शांत आहेत. ते उबाठा सेनेच्या स्तरावर जाऊन टीका करत नाहीत आणि आतापर्यंत त्यांनी तशी कधीच टीका केलेली नाही. हे सगळं बघितल्यावर असं वाटतं की एकनाथ शिंदे हे कुठेतरी नाराज आहेत आणि आपले परतीचे दोर कापले जाऊ नयेत म्हणून एकनाथ शिंदे हे उबाठा सेनेवर टीका करत नाहीयेत. अर्थात हा सगळा कॅमोफ्लॅज आहे, हे सगळं उभारलेलं आहे आणि ते अगदी बेमालूमपणे आपल्याला सांगितलं जात आहे. उपमुख्यमंत्रीपद मिळाल्यामुळे एकनाथ शिंदे नाराज आहेत हे जराही खरं नाहीये, कारण उपमुख्यमंत्रीपद मिळाल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या डोक्यावरचा भार उतरलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे नव्याने शिवसेना आलेली आहे आणि अशा वेळेस या शिवसेनेचा प्रचार आणि प्रसार करणं हे त्यांच्या दृष्टीने मुख्यमंत्री पदापेक्षाही मोठी गोष्ट आहे. मुख्यमंत्रीपद काही तर भविष्यात मिळेलही, पण आपली पक्ष संघटना वाढवणं हे त्यांच्या दृष्टीने अतिशय आवश्यक आहे. आणि आता उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांना जो वेळ मिळालेला आहे त्याचा वापर एकनाथ शिंदे हे आपली पक्ष संघटना वाढवण्यासाठी करतात.
उबाठा सेनेकडून कितीही टीका टिप्पणी झाली, खोके गद्दार म्हटलं गेलं तरीही एकनाथ शिंदे एका लेवलच्या बाहेर जाऊन त्याला प्रत्युत्तर करत नाहीयेत, ते गप्प आहेत. पण उबाठा सेनेची जितकी हानी करता येईल तितकी हानी एकनाथ शिंदे हे शांत राहून करतायत. त्यामुळे एकनाथ शिंदे हे गप्प असले तरी शांत नाहीयेत हे लक्षात घ्या. मागच्या 2-3 महिन्यांमध्ये एकनाथ शिंदे यांनी उबाठा सेनेला एक मोठं भगदाड पाडलेलं आहे. तुम्ही मागच्या 2-3 महिन्यांच्या बातम्यांचा आढावा घ्या तर तुमच्या लक्षात येईल की या 2-3 महिन्यांमध्ये एकनाथ शिंदे यांनी उबाठा सेनेचे माजी नगरसेवक असतील, नेते असतील, कार्यकर्ते, शिवसैनिक असतील, अशा सुमारे 1,500 ते 2,000 लोकांना एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिवसेनेत सामावून घेतलेलं आहे. sanjayraut किंवा उद्धव ठाकरे जी टीका करतात त्याला प्रत्युत्तर करायचं नाही, पण शांतही राहायचं नाही. पक्षांतर्गत जेवढ्या गोष्टी करता येतील, पक्ष वाढवण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं करायचं, या तत्वावर एकनाथ शिंदे यांचं राजकारण सध्या सुरू आहे. आणि अर्थातच उपमुख्यमंत्री असल्यामुळे सत्तेचा अगदी योग्य वापर एकनाथ शिंदे करतायत. पक्ष संघटना वाढवण्यासाठी एकनाथ शिंदे करतायत. आणि त्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्याबद्दल एक म्हणावंसं वाटतं की त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडून काही धडे घेतलेले. मंडळी, ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस शिवसेना वाढवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी काहीही केलं नाही. केवळ उद्धव ठाकरे नाही तर आदित्य ठाकरे यांनी देखील आपली पक्ष संघटना वाढली पाहिजे यासाठी काहीही केलं नाही. सत्तेचा वापर हा पक्ष संघटना वाढवण्यासाठी करायचा असतो हेच जणू काही उद्धव ठाकरे विसरून गेले. शिवसैनिक ओरडून सांगत होते की सत्तेचा लाभ हा पक्ष संघटनेला व्हावा, पण उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांना ते ऐकण्याचाही वेळ नव्हता. आणि त्यामुळे झालं काय तर पक्ष संघटनेकडे या दोन्ही नेत्यांचं दुर्लक्ष झालं.
शिवसेना वाढली तर नाहीच, पण शिवसेना फुटली आणि त्यातून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोबतचे आमदार, कार्यकर्ते, नेते, माजी नगरसेवक हे सगळे नाराज होऊन, पक्ष नेतृत्वावर नाराज होऊन बाहेर पडले. हे आपल्याबाबत होऊ नये हे एकनाथ शिंदे यांनी याची खुणगाठ बांधलेली आहे, आपल्यासोबत होऊ नये. आणि त्यामुळे पद नसलं तरी चालेल, पण पक्ष संघटना फुटली नाही पाहिजे, पक्षातून कोणी बाहेर गेलं नाही पाहिजे, उलट पक्षात इतर लोक आली पाहिजेत. यासाठी एकनाथ शिंदे हे मागचे 1.5-2 महिने कमालीचे झटतायत आणि त्याचं फळ त्यांना मिळतंय. सत्ता येते, सत्ता जाते. पक्ष संघटना मजबूत असेल तर कधीही सत्तेत बसता येतं, पण पक्ष संघटनाच दुर्बळ असेल तर हातात आलेली सत्ताही गमवावी लागते. हे उद्धव ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदे शिकलेले आहेत आणि त्यामुळे सत्तेचा वापर हा पक्ष संघटना वाढवण्यासाठी करायला पाहिजे, याकडे एकनाथ शिंदे आता लक्ष देत आहेत. आणि त्यामुळे सकाळचा भोंगा काय बोलतो, उद्धव ठाकरे काय बोलतात हे याकडे एकनाथ शिंदे फारसं लक्ष देत नाहीयेत. त्यांनी ही खुणगाठ बांधलेली आहे की आपल्याला पक्ष संघटना वाढवायची आहे आणि त्या दृष्टीने एकनाथ शिंदे सध्या काम करतायत. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे गप्प असतील मित्रांनो, नक्कीच गप्प आहेत. तसं त्यांनी आउट ऑफ वे जाऊन उद्धव ठाकरे यांच्यावर टीका कधीच केली नाही, आपल्या टीकेचा स्तर खाली येऊ दिला नाही आणि आजही त्यावर एकनाथ शिंदे हे ठाम असल्याचे दिसतात. रोज sanjayraut किंवा udhavthakarey काय टीका करतात याला प्रत्युत्तर देण्याचं प्रयोजनच एकनाथ शिंदे करत नाहीत आणि त्यामुळे आज एकनाथ शिंदे हे आपली पक्ष संघटना वाढवण्यात यशस्वी ठरतायत. त्यामुळे एकनाथ शिंदे हे गप्प आहेत, पण शांत नक्कीच नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, lakshyavedh आणि आर्यावर्त हे दोन चॅनल माझे आहेत. जसं तुम्ही lakshyavedhला प्रेम केलं तसंच आर्यावर्तवरही प्रेम करा. आर्यावर्त चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींनाही या चॅनलबद्दल सांगा. धन्यवाद.